CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा मराठी पत्रकार संघाच्याअध्यक्षपदी संतोष पांडागळे यांची नियुक्ती. मुंबई मराठी पत्रकार परिषदेची संलग्न नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विद्यमान कार्याध्यक्ष, दैनिक सत्यप्रभाचे कार्यकारी संपादक संतोष पांडागळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठी पत्रकार परिषदेने एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे बिनविरोध निवडीची घोषणा केली आहे. दैनिक सत्यप्रभाचे कार्यकारी संपादक संतोष पांडागळे नांदेड जिल्हा पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होते. गेल्या जिल्हा मराठी पत्रकार संघ कार्यकारिणीची मुदत संपल्यानंतर नूतन अध्यक्ष निवडीसाठी परिषदेचे निरीक्षक सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे यांनी दोन वेळा नांदेडला भेट देऊन सर्व वरिष्ठ पदाधिकारी तसेच सदस्यांशी चर्चा केली आहे. वार्ताहर ते कार्यकारी संपादक असा पत्रकारितेतील प्रवास असलेल्या संतोष पांडागळे यांची नियुक्ती मराठी पत्रकार परिषदेने केली आहे. अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेऊन परिषदेशी विचार विनिमय करून आपली कार्यकारिणी तयार करावी अशी सूचना करण्यात आल्या आहेत. मावळते अध्यक्ष गोवर्धन बियाणी यांनी त्यांच्या टीमने आपल्या कार्यकाळात नांदेड जिल्ह्यातील उल्लेखनीय कार्य करून परिषदेची चळवळ गतिमान करण्याचा प्रयत्न केला आहे. आता संतोष पांडागळे टीमनेही परिषदेच्या चळवळीला आणखी स्पीड देत ग्रामीण वार्ताहर पत्रकारांच्या प्रश्नांसाठी संघर्ष करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संतोष पांडागळे यांची नियुक्ती झाल्याने मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, अध्यक्ष मेन आष्टीवकर, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, मराठवाडा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, सरचिटणीस सचिन शिवशेट्टे, रवी उबाळे, विजय जोशी, चारुदत्त चौधरी, प्रदीप नागापूरकर, गोवर्धन बियाणी यांच्यासह पत्रकार व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी जिल्हा अध्यक्षपदी नियुक्तीच्या शुभेच्छा देत अभिनंदन केले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी महाराष्ट्र हेड कालिदास अनंतोजी.